नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrowone.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज agrowone.com.Marathi तर्फे प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर ऊस पिकावर पडणारे रोग आणि त्यावर केलेले शाश्वत उपाय किंवा शाश्वत नियंत्रण. आता मित्रांनो, ऊस हे रॅन्डम पीक होतं, पण आता ऊसावर सुद्धा रोग पडायला लागले आणि विशेष करून तांबेरा, त्याच्यानंतर खोडकिडी, त्याच्यानंतर लोकरी मावा, हुमणी, तर अशा प्रकारचे ज्यावेळेस रोग आपल्या ऊसावर पडतात त्यावेळेस निश्चितपणे जवळजवळ 50, 60, 70% नुकसान आता करंट्समध्ये हुमणीच्या माध्यमात आपल्या ऊसाचं झालेलं आहे. आता मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऊसाची लागवड करतो त्यावेळेस पार बेणे ट्रीटमेंटपासून म्हणजे बीज प्रक्रियापासून म्हणण्यापेक्षा बेण्याची ट्रीटमेंट करण्यापासून तर ऊस तुटायला यायच्या आधी 3-4 महिन्यापर्यंत आपल्याला ऊसावरती खूप व्यवस्थितपणे रोगांच्या माध्यमातलं नियंत्रण करावं लागतं. त्यावेळेस ऊस आता कारखान्याला जाऊ शकतो. आता बहुतांश शेतकरी मंडळीचे बरेचसे ऊस हुमणीमुळं चाऱ्याबारी विकले गेले. कवडी भाव आज ऊसाचा रेट चालू आहे. आज 700 पासून तर 1200 रुपयापर्यंतचा रेट हा ऊसाचा आहे. तर मित्रांनो, जर रोगाला आपण जपलं तर निश्चित स्वरूपात आपलं होणारं जे नुकसान आहे पिकाच्या माध्यमात ते होणार नाही. आणि जे काही टार्गेट आपण आखलेलं आहे, भले 40 टन असो 50 टन असो, पण कमीत कमी तिथपर्यंत जायला आपल्याला चान्स मिळेल. आता बऱ्याचशा लोकांनी जे काही डोक्यात गणितं आखली होती तर बऱ्याचशा भावांना बाबतीत ते फेल ठरलेत, चला काय हरकत नाही. आणि हाच एक धागा धरून agrowone.com मराठीने जी काही सिरियल ही लावली आहे की बघ होणारं पीक आणि त्यावर पडणारे रोग आणि त्याच्यावर केले जाणारे शाश्वत इलाज. आता बरीचशी कमेंटर बाबत सांगण्याचा प्रयत्न करते की सर तुम्ही अर्धवट माहिती द्या. बघा मित्र, अर्धवट माहितीचा प्रश्नच नाही. हुमणी हा प्रकार मोठा आहे, ती हुमणीच्या माध्यमात आलेली कमेंट आहे की तुम्ही अर्धवट माहिती द्या. मी हुमणीच्या बाबतीत बेस्ट टू हाईट सगळे व्हिडिओ टाकून दिले agrowone.com.Marathi मध्ये. फक्त तुम्हाला सर्च करायचं आणि बघायचं, कारण एका वेळी एवढा मोठा व्हिडिओ बनवणं ते शक्य होत नाही आणि तुम्हाला बघणं शक्य होत नाही. पहिले मी 15-17 मिनिटापर्यंत टोटल अपडेटेड व्हिडिओ बनवतो. खूप साऱ्या कमेंट्स होत्या की सर तुम्ही खूपच लांब म्हणला त्या खूपच लांब करता. चला ठीक आहे, आता 5-5, 6-6 मिनिटाचे व्हिडिओ आपण बनवू राहिलो. आता मुद्दा आहे ऊसाच्या पिकावर पडणारे रोग आणि त्यावर होणारे शाश्वत, शाश्वत म्हणजे शाश्वत नियंत्रण किंवा शाश्वत इलाज. आता मित्रांनो, ज्यावेळेस आपण बियाणे प्रक्रिया करतो त्यावेळेस आपल्याला क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन किंवा एखादं बुरशीनाशक त्याचं पाणी करून त्या टिपऱ्या 10-20 मिनिटं त्याच्यात बुडून मग लागवड केली पाहिजे, जेणेकरून उगता क्षणी जी काही जमिनीतली बुरशी म्हणजे जे काही जमिनीतून उद्भवणाऱ्या बुरशी आहेत तर उगता क्षणी त्या ऊसाला त्या पद्धतीने इफेक्ट करतात. आणि त्यावेळेस आपल्याला साधारणपणे बघा, ज्यावेळेस ऊस उगतो त्यावेळेस कार्बनडायझिन 0.1% म्हणजे काय 20 लिटरच्या पंपाला 20 ग्रॅम घेऊन आपण उगता क्षणी जर फवारणी केली तर बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा चांगल्यापैकी उगवणीच्या वेळेस कुठल्या बुरशीचा अटॅक त्या उगवणीवरती होत नाही आणि जेणेकरून ऊस व बुरशीजन्य रोगाला बळी पडत नाही आणि पुढे तो वाढत नाही.
आता ज्यावेळेस आपण पुढे चालतो या ठिकाणी खताबिताचा काही विषय नाही, फक्त ऊस आणि रोग. तिथून पुढे येतो तर 3 ते 7 महिन्यापर्यंत ऊसाला खूप चांगल्या पद्धतीने जपावं लागतं, कारण त्या कालखंडामध्ये ऊसाचे फुटवे जास्त प्रमाणात निघत असतात. आता त्यावेळेस समजा 3 ते 7 महिन्याच्या कालखंडात जर बुरशीजन्य रोगापासून आपल्याला जर आपल्या ऊसाचा त्या पद्धतीने बचाव करायचा असेल, कारण त्यावेळेस बुरशीनी पोक्का बोईंग सारखा रोग, तांबडे टिपके पडणे, तपकिरी टिपके पडणे, ज्या कडा आहे आपल्या ऊसाच्या पानाच्या त्या जांभळट होणे, ऊसाची वाढ थांबणे, त्याच्यानंतर पोंगे मरणे, तर या गोष्टी जर आपल्याला 3 ते 7 महिन्यात थांबवायच्या असतील तर त्यावेळी आपल्याला साधारणपणे कार्बनडायझिम हे जवळपास 20 लिटरच्या पंपाला 20 ग्रॅम घेऊन आपण जर फवारणी केली साधारणपणे 15 ते 20 दिवसाच्या अंतराने किंवा महिन्याच्या अंतराने करा, काय हरकत नाही, ऊस तसं रट पीक आहे, पण 3 ते 7 महिन्यापर्यंत आपल्याला जपावं लागतं. तिथून पुढे ऊसाचं खरं नुकसान हे तांभेऱ्याच्या माध्यमात होतं, कारण तांभेरा ज्यावेळेस पडतो त्यावेळेस ऊसाची अन्न प्रक्रिया करण्याची क्षमता थांबते, ऊसाची वाढ खुंटते आणि त्यावेळेस साधारणपणे आपल्याला बघा 0.3% मॅनकोझेब जे विद्यापीठाने रिकमेंड केलेलं एक बुरशीनाशक आहे, तर त्या पद्धतीने आपल्याला 20 लिटरच्या पंपाला 60 ग्रॅम घेऊन फवारायचे किंवा मग टेबुकोनॅक्झोल साधारणपणे 0.1% म्हणजे 20 लिटरच्या पंपाला साधारण 20 ml घेऊन फवारायचे, जेणेकरून तांबेरा अन्ने व ज्या काही जांभळट कडा बनणं किंवा लाल तांबेरा येणं किंवा शिरामध्ये असं तांबडा रंगाची एक रेख तयार होणं, तर या गोष्टी या तांबेऱ्या माध्यमातून होतात आणि याचा शाश्वत इलाज मॅनकोझेब किंवा टेबुकोनॅक्झोल याच्या मार्फत केला जातो. आता मित्र पुढे खोडमाशी किंवा खोडकिडी याच्यासाठी आपल्याला विद्यापीठाकडे ट्रायकोगार्ड म्हणजे साधारण ट्रायकोगार्ड हे जैविक ट्रीटमेंट आहे, याचे जरी एकरी 2 काढ आपण साधारण 2 ते 3 वेळा म्हणजे आठवड्याच्या 15 दिवसाच्या अंतराने जर वापरले तर खूप चांगल्या पद्धतीने खोडकिडीवरही नियंत्रण आपण मिळू शकतो. आता याला दुसरे पर्याय आहेत, क्लोरोपायरिफॉस आहे, त्याच्यानंतर क्वालेंट्रेनिप्रोल खूप चांगलं औषध आहे, 18.5 EC मध्ये येतं, साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 10 ml वापरलं तर खोडकिडीचा चांगल्यात चांगला बंदोबस्त आपण करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याकडं सायपरमेथ्रिन 10% EC आहे, ते साधारण 20 लिटरच्या पंपाला 30 ml घेऊन जर आपण फवारलं तर ते पण चालू शकतं. तिथून पुढे फेप्रोनिल साधारण 0.3% म्हणजे दाणेदार साधारण एकरी 10 किलो वापरलं तर खूप चांगल्या पद्धतीने खोडकिडीचा खोडमाशीचा आपण बंदोबस्त करू शकतो. त्याच्यानंतर आणखीन एक ऑप्शन आहे आपल्याकडे किनाल फॉस, ते 25% EC मध्ये येतं, ते 20 लिटरच्या पंपाला आपण 40 ml घेऊन जर फवारलं तर खूप चांगल्या पद्धतीने ह्या खोडमाशीचा खोडकिडीचा प्रादुर्भाव ऊसाच्या प्लॉटून टाळू शकतो. आता मुद्दा येतो बघा पुढे हुमणीचा, खूप महत्वाचा मुद्दा आहे. हुमणीसाठी एक तर लागवड करतानाच साधारणपणे आपण फोरेटचा वापर हा केला पाहिजे. विशेष करून ज्यावेळेस बी आपण एकरी कमीत कमी 10 किलो फोरेट हे आपण वापरलं पाहिजे, दाणेदार फोरेट ज्याला म्हणतो आपण, 10% दाणेदार फोरेट.
हे कमीत कमी आपल्याला 10 किलो वापरलं पाहिजे. त्याच्यानंतर हे तर आता लागवडीच्या वेळेस झालं. ज्यावेळेस आपण मोठी खांदणी करतो 120 दिवसाच्या आतमध्ये, आता बऱ्याचशा लागण्या आपल्या एक तर सुरू हंगामात होतात. सुरू हंगामात म्हणजे डिसेंबर जानेवारीच्या ज्या लागण्या होतात त्या पुढे चालून वाढतात, पण पुढे जून जुलैचा जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस त्याच्यात हुमणी तयार होते. एक गोष्ट फक्त एवढी ध्यानात ठेवायची, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर याच्यासाठी हुमणीचं नियंत्रण हे करूनच ठेवायचं. त्याच्यासाठी फोरेट दोनदा, लागवडीची वेळ 10 किलो, खांदणीची वेळ 10 किलो. इथं बऱ्याचशा प्रमाणात आपण प्रादुर्भाव टाळू शकतो. तिथून पुढे मग आपल्याला औषधी ट्रीटमेंट करावी लागते. हुमणीच्या माध्यमात क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन भले ड्रिपनी 1 लिटर सोडलं तरी चांगल्या पद्धतीने परिणाम येतो. त्याच्यानंतर प्रेफोनोफॉस जर तुम्ही त्याच्यानंतर 15 दिवसात सोडला ड्रिपनी तर चांगल्या पद्धतीने रासायनिक या ट्रीटमेंटमध्ये हुमणीवरती बऱ्यापैकी म्हणजे नियंत्रण मिळवता येतं. आणि जी उरली सुरली राहील तर त्यावेळेस मग आपल्याला ग्रब फायटर मॅजिक जे मायक्रो ऑर्गॅनिझम जैविक येतं त्याच्यात आपल्याला 100 ग्रॅम हिंग टाकावा लागतो किंवा मग हुमणीसाठी डायरेक्ट 1-1.5 किलो हिंग वापरला तरी चालू शकतो, काय अडचण येत नाही. तिथून पुढे EPN एन्टोपॅथोजेनिक नेमॅटोड परजीवी सूत्रकृमी जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने तयार केले ते औषध बी एक लिटर जर टाकलं म्हणजे आपण ड्रिपद्वारे सोडलं किंवा आळवणीद्वारे वापरलं पाठीवरच्या पंपाने तरी चालू शकतं, काय अडचण येत नाही. विशेष करून पहिल्या आपण रासायनिक ट्रीटमेंट या 2 दिल्यानंतर 15-15 दिवसाच्या अंतराने जर ह्या जैविक ट्रीटमेंट परत 2 15 दिवसाच्या अंतराने दिल्या तर रासायनिक कीटकनाशकाचा जो काही पावर आहे तो 10 ते 12 दिवसात संपून जातो. पण ज्या आपण जैविक ट्रीटमेंट करणार आहोत ह्या अनंत काळापर्यंत ते मायक्रो ऑर्गॅनिझम तयार करत राहतात, जेणेकरून हुमणीचा तिथं टिकाव लागणं अवघड होऊन जातं. आता पुढे चालून प्रश्न येतो तो थंडीच्या दिवसामध्ये माव्याचा. आता मावा जेव्हा येतो तो लोकरी मावा येतो आणि लोकरी माव्याला एकतर आपण फवारणीद्वारे ते एवढ्या मोठ्या ऊसात कंट्रोल करू शकत नाही आणि जर आपली व्यवस्था असेल त्या पद्धतीने करू शकतो. मग त्यावेळेस मिलिथॉन लिटरला 2 ml वापरलं चालेल, डायमिथोएट साधारण 20 लिटरच्या पंपाला 30 ml वापरलं तरी चालेल, क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिन लिटरला 2 ml वापरलं स्प्रेमध्ये तरी चालेल. पण अशा वेळी मित्रा हो खूप सोपा आणि सरळ मार्ग जर जैविक पद्धतीने आपण वापरला तर तुम्हाला सांगतो लोकरी माव्याच्या माध्यमामध्ये बघा कोनोबाथ्रा किंवा मग मायक्रोक्रोमस ह्या ज्या बॅक्टेरिया आहेत किंवा डिफा ओफिडिओवर जर समजा याचे कोश एकरी साधारणपणे बघा 50 कोश एकरी गुंठ्याला वापरावे लागतात, 5 चौक 20, 2000 कोश जर आपण वापरले हे डिफी ओफिडिओवराचे तर निश्चितपणे लोकरी माव्यावर जैविक नियंत्रण होतं. विशेष करून या कार्डची किंमत 50 ते 100 रुपये बसते. पण मित्रांनो या जैविक ट्रीटमेंटनी त्या पद्धतीने परजीवी कीट तयार होते, ती त्या लोकरी माव्याला खाऊन टाकते. स्प्रेनी लोकरी मावा कंट्रोल होत नाही, एवढ्या मोठ्या ऊसात मारणं शक्य होत.
आता उसावर पडणारे जवळजवळ शाश्वत रोग आपण चर्चेत आणले आणि या पद्धतीने आपण जर ट्रीटमेंट केल्या तर उसावर रोग पडण्याचं कुठलं कारण नाही आणि पडला बी तर नियंत्रित उपायातून, शाश्वत उपायामधून आपण तो घालू शकतो. तर मित्रांनो, उसावर पडणारे रोग, त्यावर केलेले शाश्वत मात्रेचे औषधी इलाज, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा. आणि व्हिडिओ हा परिपूर्णच असेल, अर्धवट माहिती कुठं नसेल, फक्त एक व्हिडिओमध्ये ती खूप मोठी होत असेल तर agrowone.com.Marathीमध्ये जाऊन सर्च करा, प्रत्येक गोष्ट शाश्वत तुम्हाला मिळेल. फक्त विद्यापीठाच्या अनुसरून मिळेल, ती काय गावरान पद्धतीने मिळणार नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान होईल अशी कुठलीही गोष्ट agrowone.com.Marathीतर्फे अनाऊन्स केली जाणार. तर मित्रांनो, परत एकदा हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.